जय महाराष्ट्र. सर्वांना या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. वेगळा वेगळा विषय घेऊन येत असतो, एक वेगळा विषय घेऊन आलोय. रामदासी बैठका आमच्या मराठा बहुजन समाजाचं शोषण आणि लाचार आयुष्य जगणारी इथली समाज व्यवस्था, अशा पद्धतीचं चित्र आज समाजासमोर निर्माण झालंय. आमची लोक प्रयत्नवादी होत नाहीयेत, आमची लोक चिकित्सा करत नाहीत. खोटा इतिहास बोलतापांना वळी, तर मग हे थोतांड आम्ही नाकारणार आहोत की नाही? आणि मला कुणावर टीका करायची नाही, माझ्यावर बरेच जण टीका करतायत. मला कुणाचं मन दुखवायचं नाही, मला खरं मांडायचं यासाठी म्हणून हा व्हिडिओ घेऊन आलोय. म्हणून विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. रामदासी बैठका, स्त्री सदस्य या आणि अशा सगळ्या मुद्द्यांवर चर्चा करणार आहे. मी काही दिवसापूर्वीच एक व्हिडिओ प्रसिद्ध केला होता. मी कुणाबद्दल त्या व्हिडिओमध्ये टीका करण्याचा माझा काही संबंधच नाही. आमची लोक सुधारली पाहिजेत हा माझा एक प्रामाणिक उद्देश आहे. आणि तो उद्देश यासाठी आहे, जर आमची समाज माध्यमं जर प्रबोधनाचं महत्वाचं साधन बनली, मी कोकणामध्ये पोहोचू नाही शकणार, मी विदर्भात जाऊ नाही शकणार, मी पश्चिम महाराष्ट्रात प्रत्येक गाव खेड्यात नाही पोहोचू शकणार, पण हे जे सामाजिक विचारपीठ आहे या Santosh Shinde ऑफिशियलच्या माध्यमातून किंवा बंडखोर नेताच्या माध्यमातून किंवा Santosh Shinde Sambhaji ब्रिगेडच्या माध्यमातून, मग फेसबुक असेल, युट्यूब असेल, तुम्हाला माहिती आहे की मी प्रामाणिकपणे माझा प्रयत्न असतो की समाजाचं प्रबोधन झालं पाहिजे. याच्यात चूक काय? आम्हाला आमच्या भारतीय राज्यघटनेने, आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला अधिकार दिलाय भारतीय संविधानाने खरं सांगण्याचा. तुम्ही कसं खोटं सांगता बैठकांच्या माध्यमातून? तर मला इतक्या कमेंट्स आल्या मित्रांनो, मला त्या सगळ्या कमेंट्सवर चर्चा करायची. मला नाही बैठकाला बसायचं. आजपर्यंत कधीच रामदासी बैठका पाहिल्या सुद्धा नाहीत. जाऊन बसायचं तर फार लांब, लांबून फक्त यासाठी पाहिल्यात किंवा आपोआप दिसतात. काही लोक असतात आपल्या जवळपासची की त्याच्यात गुरफटलीत, आता हळूहळू बाहेर पडतायत. बरं बाबा तुझं काय कल्याण झालं तर तो सांगू शकत नाही. म्या मला ज्या कमेंट्स आल्यात ना त्याच्यातून मला असं वाटतं कमेंट्स ह्या समजा देशपांडे, कुलकर्णी, लेले, भावे, जोशी, वैद्य अशा लोकांच्या आल्या, सबनीस, ज्या ज्या कुणी देव वगैरे.